Hello everyone, welcome back to my new vlog. आणि तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज आहे भोगीचा सण आणि आज आमच्या घरी सकाळ सकाळी स्वयंपाक लवकर झाला आहे. म्हणजे अनन्याने सकाळी भाकरी केली तीळ लावून आणि मम्मीने भाजी केली, ज्याची तयारी ती दोन दिवस आधीपासून करत होती, सगळे मसाले परत निवडणं वगैरे. तर त्यामुळे सकाळ सकाळी मम्मीने मस्त यम्मी अशी भाजी केलेली आहे. सुकी भाजी वेगळी, पातळ भाजी वेगळी. आणि तर खूपशा कमेंट्स येतात की ताई recipe पण शेअर करत जा. कधी कधी गडबडीत होत नाही, पण त्यासाठी मला आज मी आठवणीने लक्षात ठेवले की मला recipe शेअर करायची आहे. आणि मी आज भोगीची म्हणजे आपल्या मिक्स व्हेज भाजीची recipe घेऊन आली आहे. चला तर मम्मीने कशी कशी केलेली आपण बघूया. चला तर इथं चालले आता भोगीच्या भाजीची तयारी. आणि सगळ्यात आधी मम्मीने इथं तेल टाकलंय, त्यानंतर जिरं टाकते आणि काय गं कढीपत्ता, जिऱ्यानंतर कढीपत्ता. आणि कढीपत्ता चांगला भाजला की मग आपण काय टाकणार मम्मी?
लसूण, कोथिंबीर आणि अद्रक.
लसूण अद्रक कोथिंबीरचा मसाला वाटलेला कालच वाटून ठेवला होता मम्मीने.
हा, रात्री वाटून ठेवलं होतं.
आणि हा खोबऱ्याचा पण मसाला आहे, आलं लसूण खोबरं जिरं कोथिंबीरचा मसाला आहे.
ते खोबऱ्याचा मसाला.
आणि आता त्यानंतर आपल्याला लागणार खोबऱ्याचा मसाला. आणि हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर मग आपण हा मसाला टाकणार, अद्रक लसूण कोथिंबीर.
हम्म.
आणि आता हा मसाला भाजल्यानंतर आपण टाकणार टमाटर आणि त्यानंतर मग हे सगळे सुके मसाले, चटणी, तीळ, हळद, हिंग आणि नमक, मीठ, सॉरी.
हा, हिंग, मीठ. त्यानंतर काय टाकायचं?
त्यानंतर आता टमाटर टाकणार आपण, है ना.
हम्म. आता तेल सुटलंय, हो, तेल सुटलंय.
तर आता टमाटर चांगलं भाजल्यानंतर म्हणजे एकदम असं मस्त तेल सुटेपर्यंत हा सगळा मसाला भाजल्यानंतर आपण हे सगळे मसाले टाकणार आहे. चटणी, हळद, हिंग, तीळ आणि मीठ. तर हे सगळे मसाले आता छान तेलात आपण भाजू देणार आहे वाफेवर. आणि लगेच आपण काय भाज्या टाकणार नाही, आधी फक्त मसालाच भाजून देणार आहे. आणि त्यानंतर मसाला भाजल्यानंतर चांगला मग आपण भाज्या टाकणार आहे. आणि भाज्या टाकल्यानंतर इथं गरम केलेलं पाणी पण आहे बघा, तर हे पण टाकणार आहे.
आता मम्मीने झाकले सगळे मसाले मस्त वाफेत शिजणार आहेत, तेलात आणि वाफेत, आणि मग ह्या भाज्यांचा नंबर येणार आहे. तर आता मसाले भाजल्यानंतर मी हे टाकताना तुम्हाला दाखवते. तर आता चांगले हे मसाले भाजलेत आणि आता काय टाकणार आहे गं, शेंगदाणे. आता हे शेंगदाणे टाकलेत आणि त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या टाकणार. फ्लावर एंडला टाकणार आहे कारण फ्लावर लगेच शिजतो, त्यामुळे आता हे सगळं टाकणार. ह्याला जरा वेळ लागतो, तरी कोबीला नाही वेळ लागत. वाटाणे, गाजर, वांगी, टोमॅटो, हे काय रे वाटाणे, शेंगदाणे, ह्या सगळ्याला वेळ लागतो.
खाली आहे गाजर, वांगे.
आता तुमची कशी पद्धत आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही अशाच पद्धतीने करता का. खरं तर खूपशा म्हणजे कमेंट्स येतात की recipe पण दाखवता, म्हणून म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये आपण recipe शेअर करूया. तसं सगळ्यांना माहीतच असेल, पण आमची अशी पद्धत आहे, तुमची कशी सेम अशीच आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि ही recipe कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा.
आणि
अजून आता वाफेवर शिजणार आहे आणि तोपर्यंत अजून मम्मी हां दहा पंधरा मिनटं वाफेवर शिजणार आहे, तोपर्यंत मी दुसरं काम करून येते आणि मग परत पाणी टाकताना परत तुम्हाला दाखवते, आहे की नाही.
हां, चांगलं दहा पंधरा मिनटं शिजणार. ती रस्सा करायचा त्याला. ही आता वाफेवर शिजणार, ही सुकं काढणार आणि त्यानंतर रश्श्याला गरम पाणी टाकायचं.
हां गरम पाणी. हां, म्हणजे दोन प्रकार आपण करतो ना, एक सुकी भाजी आणि
म्हणजे बाजरीच्या भाकरी संग कोणाकोणाला पातळ लागतो रसा, हां, आणि कोणाकोणाला कसं आहे सुक्कं लागतं.
आणि भाताबरोबर लागते ना पातळ. तर बघा भाजीला मस्त कलर आलाय आणि वाफेत छान शिजल्यात. एक वाटीभर पाणी टाकलं होतं मध्ये,
मसाला जळाव नाही म्हणून.
मसाला जळू नये म्हणून फक्त. आणि आता ही भाजी सुकी भाजी काढणार आणि नंतर मग हां नंतर मग थोडंसं रस्सा भाजी करणार आहे.
ही सुकी आहे. हां, ते जरा शिजू द्यायचं.
शेंगदाण्याचा कूट टाकणार रस्सा,
ते रश्यात रश्यात टाकायचं. हे सुकं काढायचं, रश्यात टाकायचं.
मस्त सुगंध यायला लागले खरंच.
हां,
हा कलर बघा, वाव, लाल, येलो, ग्रीन आणि ब्लॅक, हा ऑरेंज, मिक्स कलर.
मिक्स.
इकडे बाबांचं काय चाललंय, विहानचं काय चाललंय, देवबाप्पा चाललंय. आता आमटी पण तयार झालेली आहे आणि मसाला दोन्हीत सेमच आहे, पातळ भाजीमध्ये पण आणि सुक्या भाजीमध्ये पण. तर हा रस्सा भाजी केली आहे आणि इकडे सुकी भाजी केली आहे. तर recipe आणि भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि नेक्स्ट टाईम कुठली मी recipe करेल ती पण मी शेअर करत जाईल. कधी कधी गडबडीत होत नाही, पण आता मी लक्ष आठवणीने लक्षात ठेवून जे काही मी करेल ते मी तुमच्याशी शेअर करेल. आणि thank you so much, तुम्ही असं कमेंट करून मला विचारता आणि शेअर कर असं बोलता. So thank you so much. असेच व्हिडिओज बघत राहा आणि असेच कमेंट छान छान करत राहा. आणि मी नक्कीच जे जे मी बनवेल त्या सगळ्या रेसिपीज तुमच्याशी शेअर करेल. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे आमचा.
तू लाव मला.
अनन्याला सकाळी लावले, ते आता गेले कपडे वाळत घालायला.
अरे देवा, माझंही लावायचं लाव.
हां, मम्मी गडबडी टिकली लावायचं.
हां, ते आता टिकली का नाही, आता टिकली काढली, टिकली लंबी लावलेली होती ना, मग ते काढली आणि आता म्हणलं हळदी कुंकू आता मी म्हणून लावणार, म्हणून मला लावणार, त्यामुळे ती लंबेवाली टिकली काढल्या आणि आता हळदी कुंकू आणि लावायचं.
हा आत्ता आवरलं. हा तिने हम्म. असं ते हळदी कुंकूच लावलं.
सकाळी एकदा लावून झालेला आहे <laughs> आमच्या दोघीच.
हा सकाळी ह्या दोघींचा लवकरच झालंय, आंघोळ झाल्या झाल्यास दोघींनी पण एकमेकींना लावले.
हां हां
मी बाकी होते तर आत्ता मला तिने लावलं.
हां, आता तू लाव मला. भारी वाटतं मला, मोठं आवडतं जास्त. <laughs> हां, आता हे को हाय गुलाल. हां, तर असं आपल्याला रोज नटायचं होत नाही आणि ही खरं नटणं आहे. थांब मुला, थांब की. स सणानिमित्त सरा सणानिमित्ताने आपण कसं करतोय, छान नटतोय, छान हो आवरतोय, पण ते कसं होतंय आपल्या स्वयंपाकाच्या गोंधळात ना बायकांना लवकर आवरायचं होत नाही.
आवरायचं माझं पण सकाळी आवरलं नव्हतं, मी आत्ता आवरलं <laughs> म्हणून म्हटलं आत्ता ब्लॉग स्टार्ट करूया.
हां हां, तर मग म्हणून म्हणलं
तरी सकाळी मम्मीने लवकर भाजी केली, ती मी लवकर शूट केला होता.
आता सगळीजण जेवण गेले ना, आता पप्पा गेल्यात शेतात आणि देवाला नैवेद्य झाला आणि हे छोटी मुलं असल्यामुळे हिला लवकर येता येत नाही.
पप्पा पण गेले,
मग मी आपलं पुढं होऊन करायचं, मसाला वसाला भाजायचा निवडायचा असला तर ही असतेच माझ्या संगच <laughs> हेल्प करायला.
मग त्यामुळे सकाळी मी काय आवरलं नव्हतं, पण शूट मला घ्यायचा होता, कारण बरोबर मी लक्षात ठेवलं की तुम्ही मला recipe मागताय तर मी शेअर केली पाहिजे, तुम्ही एवढे प्रेमाने कमेंट करताय, तर आज मी शेअर केले, कशी वाटली सांगा.
हां हां,
आणि विहानचं पण आता आवरलं आहे, त्याचा गायच गायच करत देवाचं चालू आहे, पूजा करायची, बघ किती लावले.
अरे एवढं लावायचं नाही. <laughs>
आणि सिया आता स्कूलला गेली, आज तिचा लास्ट पेपर आहे इंग्लिशचा, त्यामुळे आज सुट्टी नव्हती तिला.
मला इकडे
आता उद्या मे बी असेल, अजून मेसेज काय आला नाही, बघू आता उद्या सुट्टी आहे का.
लावायचं असते ड्रॉइंग चालतं म्हणून तू कर, तू कर.
हो चला ते सांगते बाळा. हां, छान पूजा झाली आहे. आणि तुम्ही कमेंट केली होती की खण झाकून ठेवायचे असतात, तर झालं असं की काल मम्मी शेतात गेली होती, त्यामुळे हे सगळं पप्पांनी आणले आणि ते चुकून मे बी प्लेट राहिली असेल, नाही तर नेहमी आणतात, पण चुकून ते मे बी आपण पिशवीत भरताना वगैरे तिथंच राहिली वगैरे असेल. आणि हे जे पाच खाण आहेत ना, तर इथे पाच खाणावर एकच प्लेट भेटते, त्यामुळे आणि ती पण ह्या वेळेला चुकून राहिलेली आहे, नाही तर नेहमी असते. आता विहान मला दमवतोय खूप. <laughs> चला ये ये चला आता भात तेवढा लावलाय मी, आणि इथं आमटी सकाळची आहे ती गरम करायला ठेवली, प्लस भाजी पण मगाशी गरम केली आहे आणि भाकरी तर आता झालेत, त्यामुळे ऑलमोस्ट सगळे झाले. आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. आणि सियाचं ड्रॉइंग काढायचं चालू आहे, आज काय अभ्यास नाही झालं.
झाला, आता दुसरा करणार आहे.
चला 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 तर झाली रात्र आणि आजचा vlog आपण इथंच एंड करूया.
नाही, पण मी नेल पेंट आणि मेहंदी आत्ताच लावून ठेवणार आहे, उद्याची तयारी.
हम्म. उद्याची तयारी, उद्या संक्रांत आहे तर सिया नटून बसली आता.
नाही, ड्रेस उद्या
आम्हाला पण लहानपणी असं वाटायचं, आता मोठं झालं तर काय वाटत नाही सणांचं.
नाही, आता मी काढणार आहे मम्मा.
काढ काढ काढूया.
नेल पेंट पण नाही, अं, कपड्याला लागते.
नेलपेंट सकाळी लावायची. बर बर चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया.
पण इथे एंड करूया, भेटूया.
भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye.
Bye bye.